इंस्टाग्रामवरील स्टोरी दुसऱ्याला शेअर केल्याचा जाब विचारणाऱ्या तरुणाला दहा ते पंधरा जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी पिंपळगाव शहरात घडली आहे. रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्त आर्यन बेगानिया यानं इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख यानं दुसऱ्याला शेअर केली होती. यावरून वाद होऊन मिजान शाह, आयान शाह, आवेश शाह, सोनू, फईम शेख आणि त्यांच्यासोबत असलेल्या दहा ते पंधरा जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली. ही घटना घडल्यानंतर शहरामध्ये तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर यावेळी ठिय्या धरला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा जणांना ताब्यात देखील घेण्यात आलंय. मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले असून सकल हिंदू बांधवांनी रविवारी पिंपळगाव येथील निफाड फाटा या ठिकाणाहून हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढला. निफाड फाटा मार्गे मेन रोड व पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आलेला निषेध मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आलं, तर पोलीस प्रशासनानं गुन्हा नोंदवण्यात दिरंगाई केली. याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदवला. एक तासापेक्षा अधिक काळ ठिय्या आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. स तसेच आरोपींना तडीपार करण्यात यावं ही देखील मागणी यावेळी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासून पिंपळगाव शहरात दुकानं पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहेत.
आलेली आहे. फक्त मोका हा टेक्निकली त्याच्यामध्ये बसू शकतोय का तेवढा ते विषय बघणार आहे, नाही तर मॉब लिंचिंगचे ज्या कायदा जो आहे तो त्याच्यावरती लावला जाणार आहे. आणि हे जर कोर्टामधून कदाचित सुटले, बेल झाली त्यांची कदाचित कधी, तर त्यांच्यावरती तेव्हा तडीपारीचा देखील गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि पोलीस प्रशासनाला मी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये कोणी कायदा हातामध्ये घेता कामा नये. मग तो जर आमचा हिंदू कोणी असेल, तो जर कायदा हातामध्ये घेत असेल तर तुम्ही त्याच्यावरती पण जरूर कारवाई करा, पण कायदा हातामध्ये घेणाऱ्याला कायद्यानेच आम्ही मोडू.
पाटील, तुम्ही मागाशी म्हटले की.